नमस्कार. अगदी अचूक प्रमाणात आणि सोप्या पद्धतीने ओल्या नारळाचे लाडू बनवायचे असतील तर मग हा व्हिडिओ नक्की बघा. सर्वात आधी मी इथे एक ओला नारळ स्वच्छ धुवून घेतला. त्यावरील चॉकलेटी रंगाचा कडक भाग काढून घेतला. बार बारीक तुकडे करून नारळ मिक्सरला फिरवून घेतला. मी इथे दोन वाटी ओला नारळ घेतला आहे. एक वाटी साखर, एक वाटी दूध, तीन ते चार चमचे मलई आणि सजावटीसाठी डेसिकेटेड कोकोनट पावडर. सर्वात आधी आपण कढईमध्ये नारळ घालून घेऊ आणि मीडियम गॅसवरती नारळ थोडासा सुकं होईपर्यंत परतून घेऊ. एक दोन ते तीन मिनिट नारळ परतून झाला की त्यामध्ये आपण दूध घालून घेऊ आणि दूध आटेपर्यंत आपल्याला हलवत राहायचे आहे. आपलं नारळातलं दूध आटलं आहे. आता त्यामध्ये आपण तीन ते चार चमचे मलई किंवा दुधावरची साय घालू. नंतर त्यामध्ये साखर घालून घेऊ आणि साखर विरघळेपर्यंत आपण हे परतत राहणार आहोत. आता आपली साखर विरघळली आहे. आता आपण हे मिश्रण पूर्णपणे घट्ट होण्यासाठी एक पाच ते सात मिनिट मीडियम फ्लेमवरती हे परतत राहणार आहोत. मिश्रण घट्ट झाले आहे की नाही हे चेक करण्यासाठी त्यामध्ये अशा पद्धतीने एक चमचा उभा करून घ्यायचा. जर तो व्यवस्थित उभा राहत असेल तर ह्याचा अर्थ आपले मिश्रण तयार आहे. आता गॅस बंद करू आणि हे मिश्रण एका ताटामध्ये थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊ. मिश्रण थोडंसं कोमट असतानाच आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. मी मीडियम आकाराचे लाडू इथे वळून घेतले आहेत. लाडू वळून झाला की तो डेसिकेटेड कोकोनट पावडरमध्ये अशा पद्धतीने डिप करून घ्यायचा. सर्व साईडने डेसिकेटेड कोकोनट पावडर लाडूला सुंदर लागली की आपले ओल्या नारळाचे लाडू तयार आहेत. डेसिकेटेड कोकोनट पावडरमुळे लाडू अतिशय सुंदर दिसतात. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त राहा. धन्यवाद.